नमस्कार, तर मी सोनाली, तुमच्यातलीच एक विशेष मुलाची पालक, एक स्पेशल पेरेंट, बाय प्रोफेशन एक विशेष शिक्षिका म्हणजेच की स्पेशल एज्युकेटर आणि एक स्पीच थेरपिस्ट. माझा जो कोर एरिया आहे तो आहे हिअरिंग इम्पेअर्ड मुलं. म्हणजे मी माझं सगळं काम हिअरिंग इम्पेअर्ड मुलांवरती, कर्णबधीर मुलांवरती, श्रवणशक्ती कमी असणाऱ्या मुलांवरती मी काम करते. आणि सध्या मी एका NGOसोबत आहे, जे पूर्ण 21 डिसेबिलिटीजवरती काम करतं. एक थेरपी सेंटरचा जो आहे तो सेटअप आहे. तिथे फिजिओथेरपी, ऑक्युपेशनल थेरपी आणि स्पीच थेरपीचं पूर्ण सपोर्ट आणि तसंच FLNचे काही गोल्स म्हणजे जे बेसिक लर्निंग ते सेशन होतात. तर असं सगळा सगळा सेटअप आहे आणि मी तिथे ॲज अ स्पीच थेरपिस्ट म्हणून काम बघते. तर आजचा विषय जो आहे तो एका कमेंटवरती आधारित आहे की Cochlear Implant करावं की नाही आणि कॉक्लिअर इम्प्लांटबद्दलची सगळी थोडक्यात माहिती, तसंच एक पालक म्हणून, एक आई म्हणून मला आलेला अनुभव. तर ह्या दोन गोष्टी म्हणजे कॉक्लिअर इम्प्लांटबद्दलची एक बेसिक माहिती आणि माझा आई म्हणून मला आलेला अनुभव, मला झालेला फायदा थोडक्यात मी तुमच्यासोबत आज इथं शेअर करणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करते मी. सगळ्यात पहिले Cochlear Implant हे जे आहे ते समजून घ्या. इम्प्लांट म्हटलं की येतं आपल्या डोळ्यासमोर ते म्हणजे ऑपरेट. इम्प्लांट म्हणजे एक पूर्ण नवीन तिथे डिव्हाइस किंवा जे काही असेल ते करणं. म्हणजे तुम्ही जसं की ज्या प्रोसेसेस आहेत, मेडिकल टर्म्स आहेत त्या. तर एकदम थोडक्यात जर सांगायचं झालं की Cochlear Implant म्हणजे काय, तर हे एक असं ऑपरेशन आहे जे कर्णबधीर मूल त्यांच्यावरती केलं जातं. म्हणजे एक तर जन्मतः कर्णबधीर जे मूल जन्माला आलेलं आहे आणि दुसरी गोष्ट जर श्रवणशक्ती खूप कमी आहे, म्हणजे खूप कमी आहे, ऑलमोस्ट 80%च्या पुढे जेव्हा आपल्याला श्रवणऱ्हास दिसतो तेव्हा आपण Cochlear Implant करतो. तर Cochlear Implant एक डिव्हाइस आहे, जसं की आपला फोन, आपला मोबाईल फोन, तसंच एक डिव्हाइस असतं, फुल्ली electronic device, जे इम्प्लांटद्वारे म्हणजे ऑपरेटद्वारे इन्सर्ट केलं जातं. आता ऑपरेट का करायचं? ऑपरेट यासाठी करायचं असतं की कॉक्लिअर इम्प्लांटचे दोन भाग पडतात. एक असतो इंटरनल, आतला, आणि दुसरा म्हणजे एक्सटर्नल, बाहेरचा. एक असतं ते म्हणजे 12 इलेक्ट्रोडची एक इलेक्ट्रॉनिक चिप, मेडिकल याच्यामध्ये सांगायला झालं तर इलेक्ट्रॉनिक चिप, जी आपल्याला ऑपरेटद्वारे मुलाच्या कॉक्लियामध्ये फिट करायची असते. जनरली मूल कर्णबधीर असतं म्हणजे काय, तर कानाच्या ज्या पेशी असतात त्या एक तर वाढलेल्या नसतात, खराब झालेल्या असतात किंवा त्या पद्धतीने त्या ॲक्टिव्ह नसतात, म्हणून मुलाला ऐकू जात नसतं. आणि मुलाला ऐकू न जाण्याचं सगळ्यात पहिलं हे असतं ते म्हणजे कॉक्लिया. म्हणून त्याचं नाव जे आहे ते आहे Cochlear Implant, कारण की आपण ते कानाचा जो भाग आहे कॉक्लिया, तिथे आपण ते डिव्हाइस फिट करणार असतो. तर ऑपरेटद्वारे आपण ते डिव्हाइस फिक्स करतो. आता एक प्रश्न होता की किती दिवस? तर एकदा ते इन्सर्ट केलं, म्हणजे एकदा इंटरनल पार्ट जो आहे Cochlear Implantचा तो इन्सर्ट केला की त्याला 40 ते 45 वर्षाची लिमिट असते. 40 ते 45 वर्षाची व्हॅलिडिटी त्याच्यासोबत येते. 40-45 वर्ष काहीही जर मुलाला त्रास झाला नाही, म्हणजे मूल पडलं नसेल किंवा जास्त काही सेप्टिंग वगैरे झालं नसेल, एकदम छान अडाप्ट झालं असेल, तर मग मशीनला 40-45 वर्ष काही प्रॉब्लेम येत नाही. आणि दुसरं असतं एक्सटर्नल, ते तर आपण एकदम वरतून अलगद फिट करतो, त्याला म्हणतात ऑडिओ प्रोसेसर. म्हणजे एक झालं तुमचं इलेक्ट्रॉनिक चिप जे आपण ऑपरेटद्वारे इन्सर्ट करणार, आणि दुसरं झालं तुमचं ऑडिओ प्रोसेसर जे आपण बाहेरून लावणार. तर जे Cochlear Implantचं ऑडिओ प्रोसेसर असतं त्याला मॅग्नेटिक कॉईल असते, म्हणजे चुंबक. बाहेरचं मशीन आतल्या मशीनला चिपकून तो आवाज मेंदूपर्यंत जावा यासाठी केलेली ही पूर्ण प्रोसेस असते. आणि Cochlear Implantनंतर ऑडिओ प्रोसेसरने मधल्या इलेक्ट्रॉनिक चिपला आणि त्यानंतर मेंदूला आवाजाची ती आज्ञा दिली जाते, भाषा तशी मेंदूपर्यंत पोहोचवली जाते. तर दुसरा प्रश्न असा की Cochlear Implant करावं की नाही? आता Cochlear Implant करावं की नाही याचं उत्तर असं असेल सगळ्यात प्रथम तर की मुलाचं वय किती आहे. म्हणजे जितक्या लवकर तुम्ही मुलाचं ऑपरेट करणार, जितकं लवकर सुरुवातीच्या काळात करणार, तितका जास्त फायदा आपल्याला मुलाच्या बोलण्यात किंवा ऐकण्यात दिसतो. म्हणजे मुलाचा सर्वांगीण विकास आपल्याला त्या पद्धतीने घडवून आणता येतो किंवा आपल्याला चान्सेस असतात हातामध्ये मुलाचं एज ॲप्रोप्रिएट स्पीच किंवा फंक्शनल स्पीच आणण्याचं. ठीक आहे. त्यानंतर असं की Cochlear Implantचा खर्च. Cochlear Implantचा खर्च स्वखर्चाने जर आपण म्हटलं तर Cochlear Implant 10 ते 15 लाखापर्यंतचं ऑपरेशन आहे. आता 10 ते 15 लाखाची रेंज ही अशी की मोबाईल फोन म्हणजे तुम्हाला मिड रेंजचा पण येतो आणि हाय परफॉर्मन्सवाला पण येतो. तर तसं असतं ते की तुम्ही कोणत्या रेंजमधलं सिलेक्ट करता. इन केस जर तुम्ही फुल्ली फंड तुमच्या फंडिंगने ऑपरेट करताय तर. आता जर तुमची म्हणजे मॅडम आमची इतकी परिस्थिती नाही आहे, 10-15 लाखाचं ऑपरेट आम्ही कुठून करणार, तर गव्हर्मेंट थ्रू ही ऑपरेट होतात. त्याचं मी एक सविस्तर व्हिडिओ बनवेन की गव्हर्मेंट पूर्ण पूर्ण 10 लाखाचं ऑपरेशन, त्याच्यानंतर 2 वर्षाची थेरपी तुम्हाला फ्री देतं, अगदी एकही रुपया खर्च न करता. तर त्यावर मी नक्की एक व्हिडिओ बनवेन. आणि आता दुसरी गोष्ट म्हणजे माझा अनुभव. माझा अनुभव असा ना की मी तेव्हा या फील्डमध्ये नव्हते. जेव्हा माझ्या तीर्थकला हिअरिंग लॉस डिटेक्ट झाला तेव्हा मी ह्या फील्डमध्ये नव्हते. मी फक्त आधीच मी जरा माझ्या पर्सनल लाईफमध्ये ते लग्न वगैरे सगळे याच्यात होते. पण जसं डिटेक्ट झालं तसं डॉक्टरांनी आम्हाला सुरुवातीला सजेस्ट केलं होतं की श्रवणयंत्र लावणं. ऑपरेशन करायचं असलं तरी तुम्हाला श्रवणयंत्राची ट्रायल घ्यावीच लागते. तर सुरुवातीला 6 एक महिने श्रवणयंत्र लावले. माझी तेव्हा काही परिस्थिती नव्हती, त्याच्यामुळं मी फंडिंगचं जे काही आहे ते पूर्ण केलं. त्यानंतर तीर्थक 2 वर्षांचा असताना तीर्थकचं ऑपरेट झालेलं आहे. म्हणजे तीर्थक 2 वर्षांचा होता, 2 वर्ष 2 महिने काहीतरी, तेव्हा त्याचं Cochlear Implant झालेलं होतं. माझं ऑपरेट म्हणजे माझ्या तीर्थकचं जे ऑपरेट आहे तेही फुल्ली फ्रीमध्ये झालेलं आहे. दुसरी गोष्ट अशी की फ्रीमध्ये केलं तर चांगलं मशीन मिळेल का मॅडम? तर हो, फ्रीमध्ये जरी तुम्ही ऑपरेट केलं तरीसुद्धा तुम्हाला 6 ते 7 लाखाचं इम्प्लांट भेटतं, एका चांगल्या कंपनीचं इम्प्लांट भेटतं. इव्हन मोर की कॉक्लिअर ही सगळ्यात नाव असलेली सगळ्यात जास्त प्रभावी Cochlear Implant बनवणारी कंपनी आहे कॉक्लिअर नावाची, तर तिचं इम्प्लांट भेटतं तुम्हाला. आणि दुसरं म्हणजे आई म्हणून माझा अनुभव असा की Cochlear Implant खूप सक्सेसफुल आहे जर तुम्ही तशी काळजी घेतली, जर तुम्ही प्रॉपर स्पीच थेरपी केली, जर तुम्ही तुमच्या मुलावरती मेहनत घेतली. फक्त इम्प्लांट करून उपयोग नाही. आपण इम्प्लांट केलं म्हणजे मूल आपोआप बोलेल असं नाही. मुलाचं इम्प्लांट केल्यानंतर मुलाला proper speech therapy, proper learning, proper ऐकण्याचं म्हणजे ऐकण्याचं प्रशिक्षण, बोलण्याचं प्रशिक्षण हे प्रॉपर दिलं गेलं पाहिजे ॲटलिस्ट 2 ते 3 वर्ष तरी. हे 2-3 वर्ष स्पीच थेरपी झाल्यानंतर मूल बोलतं. म्हणजे मूल जवळपास आवाज ओळखायला किंवा स्पीच एक्सप्लोजर करायला 4-6 महिन्यामध्ये ते होतं, हिअरिंग ट्रेनिंग कंप्लीट होतं. त्यानंतर लँग्वेज आणि त्यानंतर speech. Always remember speech, language and hearing. म्हणजे आधी स्पीच, मग लँग्वेज, मग हिअरिंग. तर असं ते साखळी असते.
Cochlear implant करून अनेकांना फायदा झालेला आहे. Cochlear implant करून अनेको कर्णबधीर मुलं सर्वसामान्य शाळेत जातात, सर्वसामान्य मुलांप्रमाणे त्यांचं आयुष्य जगतात. तर नक्कीच तुम्ही जर Cochlear Implant करण्याचा विचार करताय किंवा तुमच्या मुलाला जर श्रवणऱ्हास डिटेक्ट झाला आहे आणि श्रवण यंत्र लावून म्हणजे हिअरिंग एड्स लावून काही उपयोग झाला नाही, तुम्ही Cochlear Implantचा विचार करताय, तर नक्की हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त ठरेल किंवा एक बेसिक माहिती तुम्हाला मिळाली असेल आत्ता. आणि एक आई म्हणूनही मी माझा अनुभव तुम्हाला शेअर केला आहे. मला जर म्हणजे माझं जर मत असेल की मुलाचं वय जर तुमच्या हातात असेल, म्हणजे मूल जर कमीत कमी वयाचं असेल, लहानात लहान असेल, तर आपल्याला खूप चांगला एज ॲप्रोप्रिएट बदल त्यामध्ये बघायला भेटतो आणि आपल्या मुलाला कधीही आपल्याला स्पेशल स्कूल, स्पेशल ट्रीटमेंट देण्याची गरज पडत नाही. तरीही तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही मला नक्की विचारा. मला तुम्ही जर रिलेट करू शकत असाल एका स्पेशल मुलाचे पेरेंट म्हणून, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच वेगवेगळ्या माहितीसाठी, तुमच्या शंकांचं निरसन करण्यासाठी नक्की तुम्ही चॅनलला फॉलो करा आणि मला कमेंट करून नक्की कळवा की तुम्हाला काय अडचणी येतात. मी नक्कीच त्या सगळ्या अडचणींचं सोल्युशन तुम्हाला देऊ शकेन. Thank you, thank you so much for watching.